नगर तालुक्यातील चास शिवारात जागृत असे स्वयंभू दत्ताचे मंदिर आहे. गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून नियमितपणे दत्त जन्म सोहळा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो. यावर्षीही सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी दत्त जन्म सोहळ्याची सांगता झाली. त्यानिमित्त भाविकांनी महाप्रसादाचे वाटप केले. या ठिकाणी भक्तांच्या नवसाला पावणारे असं जागृत देवस्थान असून नगरसह संभाजीनगर, नाशिक, मुंबई या ठिकाणाहून भाविक दर्शन करण्यासाठी येतात. रविवारी पार पडलेल्या सोहळ्याला या ठिकाणी भाविकांची मोठी उपस्थिती होती. गुरुवारपासून दत्तजन्म सोहळ्याला या ठिकाणी सुरुवात झाली होती. भाविक भक्तांनी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. गुरुचरित्र पारायणाबरोबर संगीत दत्त आख्यान आयोजित करण्यात आलं होतं. त्याचा देखील लाभ भाविकांनी भक्तिमय वातावरणात घेतला. गेल्या साठ वर्षांपासून या मंदिराचे पुजारी स्वर्गीय माधवराव भोंग यांच्या नेतृत्वाखाली येथे पूजा अर्चना होत होती. यानंतर त्यांच्या परिवाराची चौथी पिढी सेवेत मग्न आहे. या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणात डोंगराच्या कुशीत वसलेलं हे मंदिर असून येथे पहिल्यांदा एक उंबराचे झाड होते. दगडाच्या खाणीत येथे श्रींच्या पादुका प्रकट झाल्या आणि कालांतराने भव्य असे मंदिर या ठिकाणी उभारण्यात आले. या ठिकाणी दत्तमूर्तीसोबत शंभू महादेव, विठोबा रुक्माई आणि मारुती रायांचे अधिष्ठान आहे. यामुळे भाविक भक्त उत्स्फूर्तपणे या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी येथे येतात आणि भक्तिभावानं आशीर्वाद घेतात. महाप्रसादाच्या वाटपाने या सोहळ्याची सांगता करण्यात आली.
नमस्कार, मी शुभम भाऊ, मंदिराच्या तिसऱ्या पिढीचे पुजारी. या वर्षी आम्ही नवीन आत्ता जो उपक्रम हाती घेतला तो दत्त जन्म संगीत कथा केली. यावर्षी दरवर्षी आम्ही प्रवचन करत होतो, यावर्षी आम्ही दत्त जन्म संगीत कथा केली. त्यासाठी मी एक मागील काही दिवसांपूर्वी मी हिंदू जे आहेत आपले लोक ते हिंदुत्वाच्या विषयावर बोललो आणि मला त्या संदर्भात आत्ता जो आम्ही संगीत कथा केली त्यामध्ये हिंदूंनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद. आणि मंदिर हे जवळजवळ बासष्ट वर्षापासून असून त्यामध्ये आमचे आजोबा माधवराव भोंग हे इथं पारायण करत असत आणि त्यांच्या स्वतः आमच्या आजोबांच्या हातामध्ये दत्तपादुका ज्या आहेत त्या प्रसादरूपी प्राप्त झाल्या. त्यानंतर आजोबांनी हे मंदिर चालू करून पुढे आमचे वडील, त्यानंतर आम्ही, असा हा वारसा बासष्ट वर्षापासून चालू आहे आणि यापुढेही चालू राहणार आहे.
आम्ही पुजारी म्हणून आहोत इथं. गेले जवळजवळ माझं लग्न झाल्यापासून मी सेवा करते. त्याच्या आधी आमचे सासरे जवळजवळ पन्नास ते साठ वर्ष झाले असतील सगळे मिळून आतापर्यंत सेवा झालेली आहे आमची.
काय महात्म्य आहे या देवस्थानाचं?
इथं स्वयंभू ठिकाणी आणि जागृत देवस्थान आणि जागृत देवस्थान असल्यामुळे लांब लांबचे जे लोक येतात त्यांना बरीच प्रचिती आलेली आहे.
बर.
जे कुणाला काही प्रॉब्लेम्स होते त्यांचे सॉल्व असे झालेले आहेत म्हणजे इथे.
बर.
कारण माझे सासरे जे होते ते स्वतः इथं म्हणजे काहीच नव्हतं इथं त्यावेळेला, अस्तित्वात असताना की नाही, त्यावेळेपासून ते पूजा करतात.
पूजेला
त्याच्यानंतर नाही, हा दत्तयाग असतो.
दत्तयाग
दत्तयागानंतर मग पारायण असतं आणि पारायणानंतर मग जेवायचे वगैरे प्रसाद, महाप्रसाद असतो.
पारायण असते.
बरेच भाविक इथं येतात, जेवणाचा लाभ घेतात, प्रसादाचा लाभ घेतात.
आता हे जवळजवळ म्हणजे जवळजवळ पन्नास वर्षापासून आहे, पंचेचाळीस ते पन्नास वर्ष झाले. मी जसं बारा वर्षाचं होतो, जस बारा वर्ष असताना जसं येतो तसं अजून येतोयच. आणि जेव्हा भोंग काका होते, म्हणजे माधवरावजी भोंग जे होते ते पुजारी म्हणून नेमले, तेव्हापासून जे चालू झालं ते आजपर्यंत चालूच आहे. आणि त्यांची तिसरी पिढी आता पूजा करते
आणि एकही वर्ष खंडन नाही.
आणि दरवेळेस आपलं चालूच आहे, आपलं काही ना काही काही ना काही पूर्ण कार्यक्रम चालूच असतो.
पूर्ण कार्यक्रम असे चाळीस वर्षापासून चालूच आहेत.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए ट्वेंटी परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I thirty six महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।